मित्रांनो, लग्नानंतर होईलच प्रेम या मालिकेच्या आजच्या भागात आपण पाहणारच आहोत की पार्थ आणि जीवा नंदिनी आणि काव्या या दोघींनाही घरी घेऊन जाण्यासाठी त्यांच्या घरी गेलेले असतात. दोघांचेही स्वागत आईबाबा करतात. पार्थ आणि जीवा दोघांनाही त्या घरात जेव्हा पहिल्यांदा आपण आलेलो होतो त्या सर्व आठवणी ताज्या होतात. पार्थ आपण नंदिनीसाठीच या घरात जेवायला आलेलो होतो हे त्याला आठवतं, तर त्याचवेळी आपण पार्थसोबत इथे आलेलो हे जीवाला आठवतं. तेव्हाच आपण काव्याला चोरून भेटलेलो होतो, त्या सर्व आठवणी जीवासमोर उभ्या राहतात. इकडे आरुषी काव्याची माफी मागण्याकरता तिच्या खोलीमध्ये जाते. ती रडून तिची माफी मागू लागते. काव्यालाही तिची चूक समजते. ती आरुषीला मिठी मारते आणि मोठ्या मनाने माफ करते. दोघींचीही गळा भेट पाहून तिथे नंदिनी येते आणि नंदिनी म्हणू लागते, बरं झालं तुमच्या दोघींमधला वाद मिटला. पहिलं जसं आपण तिघी एकत्र येऊन मिठी मारायचो तशी एकदा पुन्हा एकदा मिठी मारूया ना, असे ती काव्याला विचारत असते. पण काव्या मात्र या गोष्टीला तयार होत नाही. नंदिनी खूपच गयावया करते. तिला म्हणू लागते, तू सर्व गोष्टी विसरू शकत नाही का? त्यावर काव्या म्हणते, मी काहीही विसरू शकत नाही, कारण आता नातं बदललेलं आहे, परिस्थिती बदललेली आहे. नंदिनी तिला खूपच विनंती करते. तेव्हा मात्र काव्या सर्व विसरून तिला मिठी मारायला जाणार तेवढ्यात आई हाक मारते की जीवा आणि पार्थ तुम्हा दोघींना घरी घेऊन जाण्यासाठी आलेले आहे. त्या दोघांचे नाव कानावर पडताच काव्या लगेच मागे फिरते. नंदिनीला समजते की काव्या आपल्यावरती रागवलेली आहे. सर्वजण एकत्र जेवायला बसलेले असताना नंदिनी जीवाला प्रॉन्स खाऊ घालत असते. तेवढ्यात काव्यामध्येच बोलते की अगं त्याला प्रॉन्स खायला देऊ नको, कारण त्याला त्याची ॲलर्जी आहे. आता ही गोष्ट काव्याला कशी काय माहिती आहे, तर सर्वांनाच धक्का बसतो. आता ही परिस्थिती जीवा पुरेपूर हँडल करतो. तो सांगू लागतो की पार्थ आणि नंदिनी यांचं लग्न जमलेलं होतं तेव्हा लग्नाचा मेनू कार्ड डिसाईड करत असताना मी तिला ही गोष्ट सांगितलेली होती. परिस्थिती हाताळल्यानंतर काव्या लगेचच विचारात पडते की आपण जेव्हा जीवाला सांगितलेलं होतं की मी घरच्यांना ओरडून सांगेल आपल्या दोघांचं प्रेम आहे, त्यावरती जीवाने सांगितलेलं होतं की तू कितीही काही जरी सांगितलं तर मी हे सर्व नाकारणारच आहे आणि तुझी ताई फक्त माझ्यावर विश्वास ठेवेल. ही गोष्ट आता जीवाने सिद्ध करून दाखवलेली असते. काव्याला आठवते की आता काहीही खरं बोलण्यात उपयोगच नाही, कारण जीवा हे सर्व नाकारणार आहे. तेव्हा नंदिनी म्हणते, बरं झालं काव्या तू मला सांगितलं की यांना प्रॉन्सची ॲलर्जी आहे. आता ही गोष्ट मी पुढे लक्षात ठेवीन आणि जर एखादी गोष्ट एखाद्या व्यक्तीला नसेल ना जमत तर ती लांबच ठेवलेली बरी. ती जर जीवाला घातक असणार असेल तर तिच्यापासून दूरच राहिलेलं बरं, असे नंदिनी जेव्हा व्यक्त करते तेव्हा मात्र जीवा काव्याकडे रागाने पाहत असतो, कारण त्यानेही ठरवलेलं असतं की काव्याची कोणतीही गोष्ट जवळ ठेवायची नाही. आता मात्र आई जीवाला म्हणतात की तुम्हाला रसगुल्ले आवडतात हे मला सांगितलेलं आहे तुमच्या आईने, तेव्हा तुमच्यासाठी खास हा बेत केलेला आहे. नंदिनी त्याला रसगुल्ले वाढायला लागते. त्यावेळेस काव्याला लगेचच भूतकाळ आठवू लागतो. एकदा दोघे जण रेस्टॉरंटमध्ये जेवायला गेलेले असताना त्यांनी रसगुल्ले ऑर्डर केलेले असतात. ते रसगुल्ले येतात, जीवा फारच खुश होतो, कारण त्याला हे रसगुल्ले फार आवडत असतात. तो म्हणू लागतो की तूच एक रसगुल्ल्यासारखी आहे, पुढे कधीही आयुष्यामध्ये मी रसगुल्ले खाल्ले तर तुझी आठवण आल्याशिवाय राहणार नाही, असे म्हणत तो शेरोशायरीसुद्धा करत असतो. त्याचे हे रूप पाहून काव्या फारच आनंदित झालेली असते. ती त्याच्या वारंवार प्रेमात पडत असते. दोघांच्याही रसगुल्ल्याला धरून आठवणी ताज्या होतात. जेवण वाढत असतानाच काव्याला हे देखील आठवतं की आता जीवा हा रसगुल्ला खातोय की नाही, कारण त्याने काव्याला सांगितलेलं असतं की जशी रसगुल्ल्याची चव जिभेवर रेंगाळत असते तशीच तू माझ्या आयुष्यामध्ये तुझं प्रेम रेंगाळत राहणार आहे. आता नंदिनी रसगुल्ला वाढणार तेवढा जीवा म्हणतो की नको, मला हा रसगुल्ला फार आवडायचा पण आता मला आवडत नाही, कारण मी माझ्या आयुष्यात गोड लांबच ठेवलेला आहे. तेव्हा रसगुल्ल्याने मला आणि मी त्याला दूर केलेला आहे, असं जेव्हा जीवा म्हणतो तेव्हा काव्याला धक्काच बसतो. इनडायरेक्टली का होईना जीवाने हे सर्व काव्यासाठीच म्हणालेलं असतं हे काव्याला समजतं आणि म्हणून काव्या रागारागाने तेथून उठून निघून जाते. सर्वांना धक्का बसतो. नंदिनी परिस्थिती सांभाळते आणि पार्थला काव्याच्या वतीने माफी मागू लागते. जीवाला हे आवडत नाही आणि जीवा नंदिनीला विचारू लागतो की तुम्ही किती वेळा तिच्यासाठी माफी मागणार आहात, घरातसुद्धा तू हेच केलं आणि आता सुद्धा तू तिच्या वतीनेही ते माफी मागत आहे. तेव्हा मात्र आई बाबांना खूपच लाजीरवाण्यासारखं वाटू लागतं. जीवा म्हणतो माझं जेवण झालेलं आहे, तेव्हा आपण घरी जायला निघूयात का? नंदिनी मान डोलाविते. तेव्हा पार्थ सुद्धा म्हणतो की माझं सुद्धा जेवण झालेलं आहे, तुम्ही काव्याला बोलवता का, आम्ही सुद्धा घरी जायला निघतो. आई म्हणू लागते तुम्ही दोघांनी अजून जेवणाला सुरुवातही केली नाही. जीवा आणि पार्थ म्हणतात आमचं जेवण झालेलं आहे, तेव्हा आम्ही घरी जायला निघतो. पार्थ काव्याला खाली बोलविण्यासाठी आईला सांगू लागतात. आई म्हणते की ठीक आहे, मी काव्याला तयार करून खाली घेऊन येते, असे म्हणत आई काव्याच्या रूममध्ये निघून जातात. तर इकडे काव्या तिच्या खोलीमध्ये येऊन रडत असते. आई तिची समजूत काढू लागते, हे बघ दोघे जण घरी जायला निघालेले आहेत, पार्थ तुला बोलावत आहे. तेव्हा काव्या आईला म्हणते आता तू मला इथून जाण्यासाठी जबरदस्ती करत आहे, तू मला या घरातून हकलवत आहे का? आई म्हणते नाही, हे घर तुझं हक्काचंच आहे, परंतु आता माहेरवासनीच आहेस तू, तू या घरी कधीही येऊ शकते, कितीही दिवस राहू शकते, पण आता तू मांडव परतणीसाठी आलेली आहे तेव्हा तुला परत जावंच लागणार आहे आणि तुला जर इथे राहायचं आहे तर मी घरच्यांना काय कारण सांगू? त्यावर काव्या म्हणते की माझी परीक्षा जवळ आलेली आहे, मला अभ्यास करायचा आहे, तिकडे काय मिळतं, फक्त त्या निळूताईंचे टोमणे ऐकायला लागतात आणि मला हे सहन होत नाही. ती रम्या, तिची ती आई सतत बघावं तेव्हा आम्हाला टोमणे मारत असतात. आता मात्र काव्या अनावर होते आणि रडू लागते. आईवरही चिडचिड करत असते, पण आई काव्याची समजूत घालू लागते. हे बघ काव्या, हे घर तुझंच आहे आणि तुला ह्या घरात कधीही येण्यासाठी बंदी नाही. तुला इथे राहायचं असेल तर आता मात्र तुला घरी जावं लागेल आणि तुझ्या सासूशी तू परवानगी घेऊन रीतसर त्यांच्याशी बोलून इथे तू काही दिवसासाठी राहायला येऊ शकते, पण आता मात्र तुला जावं लागेल. मला माहीत आहे की लग्नाच्या गडबडीत तुझ्या आवडते कपडे, तुझ्या वस्तू तुला घेऊन जाता आल्या नाहीत. मी आता तुझ्या त्या सर्व गोष्टी तुला पॅक करून देते, असे म्हणत आई कपाटातून काव्याचे कपडे काढत असतानाच बॉक्स खाली पडतो आणि त्यामध्ये जीवा काव्याचं लॉकेट आईंच्या हाती लागतं. आईंना धक्काच बसतो. यामध्ये जीवाचा फोटो कसा काय? त्यावरती त्या काव्याकडे पाहत असतात आणि काव्या ही गोष्ट कबूल करते की माझं जीवावरती प्रेम आहे. आई काव्याला विचारतात, म्हणजे तू जीवाला अगोदरच ओळखत होतीस का? काव्या कबूल करते आणि म्हणते, हो, आमचं दोघांचंही एकमेकांवर प्रेम आहे. हे ऐकून आईला धक्काच बसतो की हे काय होऊन घडून बसलेलं आहे. नंदिनीशी ज्या मुलाचं लग्न ठरलेलं होतं ते काव्याशी लग्न झालेलं आहे आणि काव्या ज्या मुलावर प्रेम करते त्याच्याशी नंदिनीचं लग्न झालेलं आहे. तर उद्याच्या 18 मार्चच्या प्रोमोत आपल्याला असं दिसतं की काव्या आईला कन्व्हिन्स करण्याचा प्रयत्न करते की जी चूक झालेली आहे ती मला सुधारायची आहे, मला या लग्नातून मोकळं व्हायचं आहे. मी पार्थशी डिवोर्स घेऊन जीवाशी लग्न करणार आहे आणि पार्थ नंदिनी ताईसुद्धा एकमेकांशी लग्न करू शकतात. ही गोष्ट जेव्हा ती आईला सांगते तेव्हा मात्र आईला धक्काच बसतो आणि काव्यासमोर हात जोडून विनवणी करू लागतात. हे बघ, हे लग्न पार्थ, जीवा आणि नंदिनी यांनी स्वीकारलेलं आहे, तू सुद्धा स्वीकार कर. ही गोष्ट आता तू सगळ्यांसमोर आणू नको. हीच गोष्ट नंदिनीच्या कानावर पडते. ती समोर येते आणि विचारू लागते, तू असं आईला काय सांगितलेलं आहेस काव्या, जेणेकरून आई अशी विनवणी करत आहे. आता मात्र काव्या गप्प बसते. घरी जायला निघालेली असताना ती रस्त्यातच गाडी थांबवायला सांगते आणि जीवा नंदिनीला गाडीतून खाली उतरवायला सांगत मला आत्ताच्या आता पार्थशी बोलायचं आहे असे म्हणते. आता काव्या पार्थला सत्य सांगेल का? हे जीवा आणि काव्याचं प्रेम सर्वांसमोर उघड होईल का? पाहणे रंजक ठरेल. मालिकांचे अपडेट करता Swan Marathi यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.